बातमी आहे ठाकरे गटाविषयी. विधानसभेसाठी ठाकरे गटानं मुंबईनंतर आता उपराजधानी नागपूरवरही फोकस केलेला आहे. संजय राऊत यांनी नागपुरातील काही विधानसभा मतदारसंघांचा आढावा सुद्धा घेतलाय. नागपूरमधील एक आणि रामटेक विधानसभा ही ठाकरे गटानं यावर दावा केलेला आहे. तर महाराष्ट्राच्या निवडणुका न घेतल्यानं राऊतांनी निवडणूक आयोगावर सुद्धा विखारी टीका केली आहे.
आम्ही रामटेक आमचा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि ती काँग्रेसची जागा निवडून आणण्यामध्ये शिवसेनेचं मतदान हे मोठ्या प्रमाणात आहे. एक जागा काँग्रेसची वाढली विदर्भात, रामटेक. अमरावती आमची जागा होती खरं म्हणजे, ती आम्ही काँग्रेसला दिलेली आहे, लक्षात घ्या. नागपूर शहरामध्ये म्हणजे महानगरपालिका हद्दीत एक आम्ही जागा लढू. नक्कीच नागपूर दक्षिणच्या मतदारसंघात आमचं काम चालू आहे. रामटेक विधानसभा आमचा हक्काचा मतदारसंघ आहे. याशिवाय एखादा मतदारसंघ आम्ही घेऊ शकतो का, या संदर्भात चाचपणी सुरू आहे. मुख्यमंत्री कोण संकेत देणार हे निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे. ते निवडणूक आयोगाला खोके दिले काय? निवडणूक आयोगाला खोके दिले का? महाराष्ट्रात त्याला सरकारची जी तिजोरी आहे ती रिकामी करायची आहे मतांसाठी, म्हणून या दोन राज्यांच्या निवडणुका त्याने पुढे ढकललेल्या आहेत. त्या बघू आता काय कसं काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.